या ठिकाणी मोहोळ शहराचे समस्येची जाणीव असणारे युवा नेतृत्व आहे मंगेश पांढरे, तर यांच्याकडून जाणून घेऊया की या ठिकाणी मोहोळ शहरामध्ये ज्या ठिकाणी भाजी मंडई व्हायला पाहिजे होती, महात्मा फुले भाजी मंडई असताना, जागा असताना त्या ठिकाणी होत नाही, भरत नाही आणि शिवाजी चौकामध्ये गर्दी करून त्या ठिकाणी भाजी विक्री केली जाते. पहिली गोष्ट, शेतकरी बसले तर गोष्ट वेगळी होती, परंतु त्या ठिकाणी व्यापाऱ्यांनी जागा काबीज केलेली आहे आणि रहदारीला अडचण निर्माण केलेली आहे. याबद्दल आपली काय
खरं तर आज या ठिकाणी नगर परिषदच्या खाली एक महिला आमरण उपोषणाला बसते, म्हणजे ही गोष्ट एवढी सोपी नाही. कारण की आज एखाद्या महिलेला एखाद्या प्रश्नासाठी जर आमरण उपोषणाला बसायची आवश्यकता भासत असती तर मग ही प्रशासन करतंय काय? जे राजकारण करून ज्या खुर्चीवर नगरसेवक निवडून आलेले ती करतेत काय? हा मोठा प्रश्न आहे. तुम्हाला माहिती आहे साखरे साहेब, मोहोळमध्ये मोकाट जनावरामुळं एक चांगला युवकांचा प्राण गेला, अनेक लोक अपघातात त्या मोकाट जनावराच्या जखमी झाले. त्यामध्ये आपले दिलीप कांबळे यांचा हात मोडलेला आहे, परत शेख म्हणून आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे मोकाट जनावरापासून, साताप्पा अष्टूळ म्हणून त्यांचा देखील मृत्यू झालेला आहे. म्हणजे त्या मोकाट जनावराने आपल्या गावातील कित्येक नागरिकांचा बळी घेतलेला आहे, कित्येक नागरिकांना जखमी केलेला आहे. आणि शिवाजी महाराज चौकासारख्या जर वरच्या रहदारीच्या ठिकाणी ही भाजी मंडई भरवत असेल, आता खरं तर हा मेन रोड मोहोळसाठी एकच आहे. हा व्यापाऱ्यांनी देखील ह्याच्यावर हा व्यापाऱ्यांचा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. खाली महात्मा फुले भाजी मंडईचं काम चालू आहे, त्यामुळं तिथं अडथळा येत असेल, पण आज 8 ते 9 वर्ष झालं प्रशासन लागू आहे आणि प्रशासन जसं प्रशासन या मोहोळ नगरपालिकेवर आहे तेव्हापासून जे या गावाकडे दुर्लक्ष आहे, आज तागायतपर्यंत इलेक्शन होऊन देखील ही प्रशासन लागल्यासारखंच आणि मनमानी कारभार, अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार आणि सत्तेत असलेली निवडून आलेले नगरसेवक आणि अधिकारी हे कुठं तर संगनमत करून, मिलीभगत करून, मुख्य प्रश्नाकडे बगल देऊन नागरिकांना किती त्रास होतो ही खरं बघण्यात ह्यांना मजा वाटते का?
मला एक असा तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की भारतीय जनता पार्टी ही केंद्रात सत्तेत आहे, राज्यात सत्तेत आहे आणि मोहोळ शहरातही त्यांचे नगरसेवक संख्या 11 आहे आणि नगराध्यक्षपद हे शिवसेनेकडे आहे, रमेश बारसकर यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. अशा असताना सुद्धा पदभार नगराध्यक्ष उपलब्ध असताना सुद्धा मोहोळ शहरातल्या कुठल्याही समस्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जाते का किंवा लक्ष दिलं जात नाही, त्याबद्दल काय म्हणता?
आता गावातल्या लोकांनी नगराध्यक्ष ही शिवसेनेचं केलेला, भारतीय जनता पार्टीचे 11 सदस्य आलेले आहेत, सत्ता ही शिवसेनेकडेच आहे. मग जनता आता बघाचा, जनतेला देखील यांच्याकडून विकास किती होतो किती नाही. पण सुरुवातीलाच जर एखाद्या महिलेसारख्या जर अंजली वस्त्रे त्यांचं काम चांगलं आहे, प्रत्येक सातत्यानं त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल किंवा अजून ह्याच्यातनं सातत्यानं त्यांचा पाठपुरावा असतो. एक प्रश्नाची गावाविषयी जाण असलेलं एक चांगलं काम करणारी एक ती महिला, त्या महिलेला जर इथं आमरण उपोषणाला जर एखाद्या भाजी मंडईसारख्या जागेच्या स्थलांतरितासाठी जर आमरण उपोषणाला बसावं लागत असेल, मग ह्याच्यासारखी दुर्दैवी गोष्ट ह्या नगरपालिकेत होऊच शकत नाही.
हे असं का होतंय? दुर्लक्ष का होतंय? प्रशासन दुर्लक्ष करतंय की प्रतिनिधी दुर्लक्ष करतात?
ह्याच्यात प्रशासन आणि प्रतिनिधी ही दोघं संगनमत करून गावाला लुटण्याचं काम करत आहेत. त्यामुळे ही गावाचा विकास लांबच, स्वतःचा विकास करण्याकडे यांचा जास्त भर आहे. त्यामुळं यांनी निवडून येण्यासाठी अफाट पैसे खर्चून ही सत्तेत आलेले आहेत ते. आणि जर असेच जर काम तुमचं राहिलं तर येणारी जनता येणाऱ्या काळात यांना योग्य जागा यांची दाखवून देईल.
आपण सुद्धा अनेक प्रश्नावर आपण आंदोलन केलेत, आपण खड्ड्यातल्या घाण पाण्यात बसून सुद्धा आंदोलन केलेलं आहे. तर आपल्या सुद्धा काय या गोष्टीला पाठिंबा आहे किंवा आपली सुद्धा काय भूमिका अशा पुढील काळामध्ये मोहोळ शहरामध्ये विकासासाठी?
मोहोळच्या विकासासाठी कुठलाही पक्ष असो, पार्टी असो, संघटना असो, मोहोळच्या विकासासाठी माझा कायम त्या व्यक्तीला पाठिंबा राहील आणि मोहोळच्या विकासासाठी कायम हा मंगेश पांढरे रस्त्यावर उतरून संघर्ष करण्याची कायम माझी तयारी आहे.
लोकप्रतिनिधी आणि नगर परिषदेचे प्रशासन यांना आपण काय आवाहन कराल?
येणाऱ्या काळात लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांना एवढंच विनंती करतो की येणाऱ्या काळात सत्ता तुमचीच आहे, तर आपण गावाचा विकास चांगल्या पद्धतीनं करावा. गावातला जे आश्वासनं आपण दिलेले आहेत इलेक्शनामध्ये, ते आश्वासनं नागरिकांची तुम्ही पूर्ण करावी, गावाचा विकास करावा, एवढं मी आपल्याला विनंती करतो.
ओके, धन्यवाद.